नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत आहे आणि नाही पण म्हणावं लागेल, कारण तुम्हाला माहितीच आहे, मी परवा काल एक व्हिडिओ टाकलेला की मी आंबेजोगाई जॉब करायले आणि ते पण हॉटेल लाईनला वेटरमध्ये. तर वेटरमध्ये काम चांगलं आहे बरं का. तसं तर कुठलंच काम चांगलं आणि वाईट, म्हणजे लहान मोठं ह्याचा फरक मी बघत नाही, पण समाजाचा दृष्टिकोन एवढा चुकीचा आहे ना. आता मी माझ्याजवळ काम करायला लागले, माझ्याकडे काही येणारे लोक, ओळखीचे लोक मला एवढं म्हणजे हे कमी समजतात की राव काय तिचं खरं आहे, ती वेटरमध्ये जॉब करायला लागली वगैरे वगैरे असं विचार करतायत. पण मी स्वतः वैयक्तिक कुठल्याच छोट्या मोठ्या कामाचा विचार करत नाहीये. मला ज्या कामावर आपलं पोट भरतंय त्या कामाला मी लक्ष्मी समजते, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही तुमचं मत नक्कीच मांडू शकताय, माझं बरोबर आहे का नाही. बाकी कोण काय बोलतंय मला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर माझी ना आता हे बघा, सकाळी मला लवकर ड्युटीला जायचं तर नाही, सकाळी म्हणजे दुपारी 2 ते 11पर्यंत ड्युटी आहे माझी. तर माझी झोप होत नाही पूर्ण एकतर, आणि मग तेवढ्या रात्री झोपलं, 12 वाजता जेवण करायचं, 12ला क्लोजिंग करून जेवण करायचं आणि नंतर रूमला जायचं, तिथून पुढं झोपायचं. जर अचानक जाग आली तर नंतर माझी झोप नाही पूर्ण होत, मग मी उठते. त्यामुळे माझी तब्येत ढासळली, माझा कलर डाऊन झालाय आणि म्हणजे नाही का असं वेगळंच फील व्हायलंय मला. आणि त्यामुळं मी आता मला ना रूममध्ये नाही का, रूममध्ये पण रेंज नाही माझ्या. मला व्हिडिओ रूममध्ये काढायचा होता, पण मला कुठल्या टॉपिकवर काढावं मला काही सुचत नव्हतं. तर मग मी आता आलेली आहे कुठं, हे लोकेशन आपल्या आंबेजोगाईतच आहे, रेणुकाईचा परिसर आहे हा. तर चला म्हणलं इथं जाऊन निवांतपणे बोलूया आणि निवांत व्हिडिओ शूट करूया. इथं मस्त आहे. आता माझ्याकडं माईक नाहीये आणि प्लस इथं हवा पण सुटली, पण ऍडजस्ट करून घ्या, ठीक आहे. तर आम्ही बनवणार आता इथं रील्स आणि ब्लॉग पण. तर आपण एक अशा विषयावर बोलणार आहेत. आता बरेच व्यक्ती आहेत ते कमेंटमध्ये मला म्हणतायत की हा नवऱ्याचा विषय काढून बोर केलंय, बोर केलंय, बोर केलंय. तुम्ही जर माझ्या जागेवर असताना तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त बोर केला असतं, जर तुम्ही युट्यूबर असता तर. आणि तुमचा टॉपिक ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा नसता, हे पण सांगते मी. कारण ज्याच्यावर वेळ आली ना तो माणूस तेच बोलतो. आता मला काही लोक भेटतात नवीन नवीन, म्हणतात तू मॅरिड आहे का अनमॅरिड? तर मी मॅरिड आहे, मला 2 मुलं आहेत म्हणले की ते हैराण होतात, का तर माझं एज दिसत नाही त्यांना, असं म्हणणं आहे त्यांचं. तुम्हाला काय वाटतं, हे बरोबर आहे का? माझं एज दिसतंय का नाही? <laughs> तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. मला तर वाटत नाही, मला तर वाटतंय माझं लय वय झालंय. मी कुणाला म्हणते आता माझं वय व्हायलंय, वय व्हायलंय असंच बोलते मी. तर असो, पण समोरच्यांचा म्हणजे गैरसमज होते आणि माझं राहणीमान थोडं वेगळं आहे, त्यामुळं नाही का असं वाटत नाही गळ्यात मंगळसूत्र नाही माझ्या. आता घालायचं तरी कोणासाठी हो, नवरा तर गेला, दुसरी सोबत गेला आणि ते माझा विचार पण करत नाही, त्यामुळं मी कशासाठी घालू. आणि पहिली गोष्ट म्हणजे आता चला बस झालं, मजाक मस्ती बस झाली, डायरेक्ट मुद्द्यावरच येऊया आपण. हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवत आहे मी की कसं आहे, 7 वर्ष झाली मी आज कोर्ट कचेरी करते, भांडण करते आणि मी बऱ्याच वेळेस व्हिडिओ टाकले की यार मला न्याय भेटत नाही किंवा माझा हक्क मला भेटत नाही आणि तो व्यक्ती मला नेत पण नाही. तर सगळ्यांचा रिस्पॉन्स होता की त्याचे कायदेशीर तू कारवाई कर आणि तुझा हक्क तू घे, पण असं सोशल मीडियावर टाकू नको. पण सोशल मीडियावर टाकून तुमच्यासारख्यांचे सल्ले घेणं हे मला गरजेचं होतं. कुणाचं काय येते, कुणाचं काय येते आणि मी कुठल्या परिस्थितीतून चालले, एक बाई जेव्हा एकटी पडते तिला काय काय सहन करावं लागतं, हा सगळा विषय मी यूट्यूबवर मांडलेला आहे. मला तर वाटत नाही मी काय चुकीचं करते म्हणून. बाकी जगाचा दृष्टिकोन बघण्याचं चुकीचं आहे आणि प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. सगळ्याचे जर माझ्यासारखे विचार असते ना तर लय भारी झालं असतं बघा, पण तसं नाही, प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकाचे विचार वेगळे असते, त्यामुळं मी कुणाला काही बोलू शकत नाही. प्रत्येकजण आपापल्या विचारानंच बोलतोय. तर तुम्हाला काय वाटतंय, मी काय भांडण खेटत नाही, मी काय कायद्यात गेले नाही का सांगा? 7 वर्ष झालं सगळं काही करते मी. हा माझे वकील पण चांगले आहेत, खूप चांगले आहेत ते, मी त्यांना नाव नाही ठेवत आणि त्यांचं काम ते करतायत. पण ज्या कायद्याच्या रीती आहेत त्या कायद्याप्रमाणे त्यांना चालावं लागतंय, त्याच्या पुढं त्यांना जाता येत नाहीये. त्यांनी मला पैशा पाण्यात वगैरे ऍडजस्ट करून घेतायत, तसं पण काही नाही पैशाचं की तुला आत्ताच दे, एवढेच दे, तेवढे, तसं नाही. त्यांना पण लागतंय ते काय भांडण आपलं फुकट नाही खेटत, आपलं पण कर्तव्य आहे त्यांना देणं, कारण ते त्यांचं कामकाज चालू ठेवणार. आपण जर 10 रुपये दिले तर आपलं काम पुढे चालत राहणार, आपणच जर इग्नोर केलं तर मग कसं होणार. मग त्यासाठी मी त्यांना दोष नाही देत. तर कसं आहे ना, कायद्याचे जे नियम आहेत त्या नियमाच्या पुढे हो का कुणाला जाता येत नाही. कायदा हा एवढा बेकार आहे. आता बघा, एवढी पोटगी मंजूर झाली, किती 2,80,000 रुपये रक्कम त्याच्यावर जमा आहे. आज 7 वर्ष झाले, 7 वर्ष झालं भांडण चालू आहे आणि मी आई वडिलाकडे तेवढी पोटगी भरायची त्याला. आणि त्याचे पण असे नियम आहेत की त्याला काही शिक्षा होणार नाही. त्यांनी जर पोटगी भरली 3,000 रुपये किंवा तेवढ्यातले 5-10 हजार भरले तरी त्याला सुटका होऊ शकते, असं कायद्याच्या नियमात बसते. मग सांगा कुठल्या रीतीनं आपण चालायचं, तुम्हीच सांगा. आणि आपण काय अपेक्षा ठेवायची की आपल्याला प्रॉपर्टीत हक्क भेटन किंवा आपण काहीतरी मिळवू शकतो, किंवा मी माझ्या हक्कासाठी लढायले हे मला माहिती आहे, पण तो समोरचा व्यक्ती काय म्हणतो की हक्कासाठी नाही लढत, ही माझी प्रॉपर्टी घेण्यासाठी लढते, हिला माझ्या जमीन घ्यायची, जमिनीत हक्क पाहिजे म्हणून लढते, असं म्हणणं आहे त्याचं. तर त्या मूर्खानं कधीच त्या मुलांचा विचार केला नाही. आता बघा, मला एवढं कष्ट करावं लागतं, एवढं स्ट्रगल करावं लागतंय. तुम्ही म्हणता काम करत नाही, काम करत नाही. एका बाईनं काय काय करायचं, काय काय करायचं एका बाईनं, आणि किती हाल होत आहे. जेव्हा दोन नवरा बायको एवढं काम करतात तेव्हा त्यांचे हाल होतात, तर एका बाईचे का नाही होत? आणि जेव्हा आईवडिलाची परिस्थिती जर नाजूक असते त्या टायमाला आपण त्यांना पण दोष नाही देऊ शकत. उलट त्यांचं 10-10 वर्ष आयुष्य कमी व्हायलंय आणि झालंय, मी माझ्या डोळ्यानं बघते. माझ्यापेक्षा दुःख त्यांना जास्त आहे आणि कुणाच्या आईबापाला वाटत नाही आपल्या लेकीचं वाटोळं व्हावं म्हणून. त्यांनी योग्य तोच निर्णय घेतलेला असतो, पण ती समोरची व्यक्ती जर चुकीची भेटली ना, त्याचं रक्त वाईट, त्याचा दिमाग वाईट, तर आपण तिथं हारलेलो असतो पूर्णपणे. तर माझ्या आयुष्यात तेच झालेलं आहे आणि आता मला माझे पोरं सोडून राहावं लागते. कुठलीच आई लेकरं सोडून नाही राहू शकत, मला माहिती. मी तर मुळीच नाही राहू शकत, पण माझ्या काळजावर एवढा मोठा दगड ठेवून मला चालावं लागायलंय. कारण मी म्हणत नाही पोरं लांब ठेवले त्यांना चांगलं वळण लागते, जवळ ठेवून बी चांगलं वळण लागते, पण का आज माझ्यावर वेळ आहे, मी कष्ट करायचं, कामाला जायचं, घरात किराणा आणायचा, लेकरांचं शिस बास दवाखाना सगळं बघायचं की काय काय बघायचं, ह्या गोष्टीचा विचार करून मी पोरं लांब शाळेत टाकलेत. आणि चला जवळ घेऊन कधी कधी ह्या बी बाजूने विचार करते मी की जवळ घेऊन तरी काय करणार आपण, आपल्याला आपण जर लाडानं जवळ घेतलं तर आपले लेकरं शिकणार नाही किंवा आपल्या लेकरांचं भवितव्य घडणार नाही. ह्या हिशोबाने मी त्यांना लांब ठेवले. काही लोक मला इंस्टाग्रामवरती कमेंट करतायत की पोरं सोडून किती आनंदात आहे, पोरं सोडून किती मजेत आहे, पोरं सोडून तुला कसं घास गोड लागते. पण हे त्यांना हे नाही कळत की राव बाबा एक आई त्या मुलांसाठी झटते आणि एवढं स्ट्रगल करते आणि तिची काहीतरी मजबुरी आहे, ती स्वतः सगळं सोडून स्वतःच्या नुसत्या संसारासाठी जगण्यासाठी जर ती पुण्या मुंबईत जॉब करत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते. एक बाई, एक बाई म्हणजे सरड्याची धाव कुपाटीपर्यंत. हे तुमच्या त्यांच्या जर लक्षात आलं असतं ना ते असं बोलले नसते. पण नाही, समाजाला फक्त समोर काय दिसतंय, आम्ही कधी आनंदात आहोत, आम्ही डान्स करायलो, एन्जॉय करायलो, हेच त्यांना दिसतंय. आम्ही ते बी करू नये, आम्ही रडत जागावर रडलं तरी म्हणतात काय रडते, ह्याचं काय खरं आहे, नुसतं बोंबलतच असती जेव्हा तवा, ही ना हिला कमवायचं कळत नाही, हिला काम करायचं कळत नाही. कुठल्याच बाजूनी लोक ना घोड्यावर चालू देत नाही ना पायानं बी चालू देत नाही, अशी जगाची रीत आहे. आणि त्या तर नराधमानं आमच्यावर जे अन्याय केलाय ना तो खरंच लय बेकार आहे. आणि ह्याची शिक्षा आत्ता जरी नाही भेटली तर कदाचित तो आदल्या जन्माचा आमचा दुश्मन आहे, त्यामुळे आमच्या मागं लागलाय. पण मरत्या समय किंवा मरायच्या आधी ही शिक्षा त्याला नक्की भेटणार आणि ह्या गोष्टीच्या वेदना त्याला तेव्हा होणार की नाही आपण खूप मोठं पाप केलंय, दोन निष्पाप मुलांचं पाप घेतलंय, आपणच जन्म देऊन असं वाऱ्यावर सोडून दिलंय त्यांना, ते जगायलेत का मरायलेत. अरे ठीक आहे, मी मोठी आहे, खंबीर आहे, जगायला लागले मी आज, मला म्हणजे करण्याची ताकद आहे माझ्यामध्ये, जिद्द आहे, मी एकटी जरी असते तरी जगले असते. पण त्या लेकरांकडे बघू बघू तर आता करावंच लागेल. आणि त्यांना त्यांनी सोडलं, त्यांनी सोडलं त्यांना, त्यांनी विचार नाही केला की कसं होईल, पण मी विचार करायले ना त्यांचं कसं होईल जर मी सोडून दिला तर. बरोबर आहे का नाही सांगा मला. मग मी दोन कर्तव्य निभवायले, एक आईचं आणि एक बापाचं. माझं कुठं चुकतंय? सगळा समाज माझ्याकडे बोट उचलतोय. आणि 100 वेळेस सांगितलं मी, इंस्टाग्रामवर सांगितलं, यूट्यूबवर सांगितलं की यार मी फक्त 2 ते 2.5 वर्ष झालं इंस्टाग्राम यूज करते. आधी माझ्याकडे कुठला मोबाईल नव्हता ना, मी अकाउंट कुठलं रील्स डान्स काहीच काहीच करत नव्हते मी. आता हे थोडंफार करते. माझे तरी नॉर्मल साधे व्हिडिओ असतात, मी काय अश्लील घाण व्हिडिओ बनवत नाही, घाण बोलत नाही, तरी पण लोकाला टोचते. यूट्यूबवरती एक एक इतका कुत्रा नासका आहे ना, खरंच मी ना आता त्याला सोडणार नाही. लाईव्हला आलं ना प्रत्येक असं वाटतंय तो कुठला तरी माझ्या जवळचा व्यक्ती आहे. आणि प्रत्येक वेळेस लाईव्हला आलं की इतक्या खालच्या थराला जाऊन कमेंट करतोय तो. आणि तुला शोधल्याशिवाय मी राहणार नाही. तुला वाटायलंय ना मी काही बोलत नाहीये, बघत नाहीये.
पोरं काय?
तर फ्रेंड उभारून पाय दुखायले, बसले बघा खाली. कस काय वाटतंय मस्त लोकेशन? इकडे बघा कस काय आहे ते, काय झाडी, काय डोंगर, अरे वा. या इकडं नक्की एक दिवस व्हिडिओ बनवाय आपल्यासोबत. आणि काय आपल्या अंबाजोगाईत सगळ्यात खास खास लोकेशन म्हणजे हेच आहे. मला तर लय आवडते, पण आता गावाकडे राहिल्यामुळं नाही येणं होतात, पण आले अंबाजोगाईत. जर चांगलं चाललं माझं गाडी रुळावर तर राहिले, या आले सारखं इकडं, माहित नाही पुढं काय होणार आहे ती. तर चला असो, आपण कुठं होतो, कुठल्या विषयावर होतो, विषय बंद केला होता, थांबवला होता. तर चॅनेलला कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझी हार्ड वर्क स्टोरी नक्की बघा. आणि सबस्क्राईबच करू नका, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. शेअर आणि लाईक तर तुमचा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं करा. मला काही देऊ नका, तुमचा एक रुपया नको, पण तुमच्या यूट्यूब फॅमिलीची मला खूप गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. आपलं काय लय मोठं चॅनेल नाही आहे, आहे छोटं मोठं. चला तुमच्या आशीर्वादानं 2 रुपये मला भेटतेत, कवा तर भेटतेत, कंटिन्यू तर भेटत नाही, पण कवा तरी भेटतेत, पण तुमच्या सपोर्टमुळेच भेटतेत. तर तुमचं थोडंफार काय प्रेम असेल ते असंच राहू द्या. असतेत काय नासके कांदे वाईट कमेंट करणारे, त्यांना बाजूला काढून फेकून द्यायचं असते. एक कांद्याचा ढीग असते, त्यात 2-4 नासके असते, त्यांना असं उचलायचं आणि फेकून द्यायचं, विषय संपला. त्यामुळं <laughs> काय अडचण नाही, बोलू द्या कोणाला काय बोलायचंय ती. तर मला भरपूर काय बोलायचंय, पण जरा आता उशीर होतंय, ड्युटीला जायचंय आणि आपल्याला रील्स पण शूट करायच्यात, त्यामुळं आपण हा व्हिडिओ इथं स्टॉप करूया. आणि उद्या पण व्हिडिओ येईल माझा, इकडं आले इकडं करल, नाही तर घरी करल. तर जे बी मला काही राहिलंय आणि काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे संदेश, तो मी पोहोचवत राहीन. त्याआधी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पडन. आणि माझं म्हणणं योग्य वाटतंय का नाही, बरोबर आहे का चुकीचं आहे, प्रत्येकाने आपापलं मत कमेंटमध्ये मांडा, प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर दिलं जाईल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.